नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आलूची भाजी. तर ही आलूची भाजी बनवण्याची एकदम Simple recipe मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला आता आपण आलूची भाजी बनवायला सुरुवात करू. सर्वात आधी आपण आलूची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य काढून घेऊ. तर कढीपत्ता, इथे आपण दोन आलूची भाजी बनवणार आहोत. दोन आलू, टोमॅटो आणि फक्त लसूण. आता या आलूला आपण वरचं कवर काढून घेऊ. कवर काढल्यानंतर दोन्ही आलूंना आपण अशा प्रकारे कट करून घेऊ. जास्त मोठे मोठे नाही ठेवायचे, एकदम अशा पातळ आकारामध्ये कट करून घ्यायचे. सर्व आलू कट झाल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. आलूच्या वरून धुतलं तरीसुद्धा कट झाल्यानंतर आलूला एकदा धुवायचे, कारण त्याच्यामध्ये असं घाण वाईट पाणी निघत असतं. एकाच पाण्याने धुवायचे. इथे आपण आलू धुवून घेतलेले आहेत, टोमॅटोसुद्धा कट करून घेतले आणि लसूण पेस्टसुद्धा तयार केली आहे आणि कढीपत्तासुद्धा तोडून घेतलेले आहे. बस, आता आपण या आलूला तेल तेलामध्ये तळून घ्यायचे. आधी कढई गरम केली, त्यामध्ये तेल टाकलं. तेल पण गरम झाल्यानंतर असा अशा प्रकारे आलू आधी फ्राय करून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे आलूला थोडासा रेड कलर आल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर त्याच तेलामध्ये, गरम तेलामध्ये थोडीशी मोहरी ॲड करायची आहे. मोहरीला तडतड झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा जिरा ॲड करायचा आहे. जिरा टाकल्यानंतर लगेच लसूण पेस्ट टाकायचं आहे. कढीपत्तासुद्धा टाकायचे. आता या लसूण पेस्टला थोडासा रेड कलर आल्यानंतर टोमॅटो ॲड करायचे.
त्या टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर थोडंसं मीठ ॲड करायचे, जेणेकरून टोमॅटो सोडल्यानंतर लगेच मीठ जर का टाकलं ना तर ते टोमॅटो थोडं लवकर शिजून जातं, म्हणजेच फ्राय होऊन जातं, जास्त वेळ नाही लागत. हे बघू शकता, आता मी मीठ ॲड केली आहे. त्याच्यामध्ये आपण ॲड करू हे तिखट हे लाल मिरची, हळदी पावडर आणि थोडासा घरगुती मसाला. बस एवढं टाकल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये आपण फ्राय केलेला आलू सोडू. आलू सोडल्यानंतर व्यवस्थितपणे खालच्या मटेरियलमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आता याला सात ते आठ मिनिटासाठी एकदम लो फ्लेमवरती शिजू द्यायचे. आठ मिनिट झाल्यानंतर काढून पाहायचे. अशा प्रकारे आपले आलू हे छान शिजले जातात. झाकून ठेवायचे, शिजवायचे आणि नंतर त्यामध्ये आपण थोडासा शेंगदाणे कूट ॲड केले. आता हे कूट ॲड केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करायचे, जेणेकरून आपलं आलू हे व्यवस्थितपणे पाण्यामध्ये तेलामध्ये शिजेल. बघू शकता इथे आपण थोडंसं पाणी ॲड केलं आहे. आता याला व्यवस्थितपणे हलवायचे आणि चार ते पाच मिनिटासाठी एकदम लो फ्लेमवरती शिजू द्यायचे.
आणि थोडीशी ती वरून थोडं अर्धं झाकून घ्यायचे, बघू शकता. असं पूर्ण नाही झाकायचे, नाहीतर भाजी पांढरी होते. लो फ्लेमवरती शिजवायचे, फुल गॅसवरती शिजवायचे, नाहीतर भाजीला कलर व्यवस्थित येत नाही आणि ती भाजी पांढरी दिसते. आपली खमंगदार टेस्टी आलूची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मला कमेंट करून नक्की सांगा आवडली का तुम्हाला आजची रेसिपी, एकदम Simple recipe. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.